मित्र हो, नमस्ते. ओम श्री स्वामी समर्थ. मंत्रजप हा भारतीय संस्कृतीतील एक अत्यंत पवित्र आणि प्रभावी आध्यात्मिक मार्ग आहे. मंत्रजप म्हणजे काय, त्याचे महत्त्व, फायदे, योग्य पद्धती आणि त्याचा आपल्या जीवनावर होणारा प्रभाव याबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करूया. मंत्रजप फक्त उच्चार नाही, तर तो आपल्या आत्म्याचा आणि परमात्म्याचा संवाद आहे. या पवित्र प्रवासाला सुरुवात करूया. मंत्रजप म्हणजे परमेश्वराच्या नामाचा किंवा मंत्राचा पुन्हा पुन्हा उच्चार करून आपल्या मनाची शुद्धी करणे. मन म्हणजे आपले मन आणि त्र म्हणजे संरक्षण. मंत्रजप आपले मन, आत्मा आणि शरीर या तिन्हींचे रक्षण करतो. मंत्रांचे तीन प्रकार आहेत. पहिला प्रकार म्हणजे वैदिक मंत्र, उदाहरणार्थ गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र. दुसरा प्रकार म्हणजे बीज मंत्र, उदाहरणार्थ ओम किंवा श्रीम इत्यादी. तिसरा प्रकार म्हणजे भक्ती मंत्र अथवा गुरुमंत्र, उदाहरणार्थ श्री स्वामी समर्थ अथवा श्री गुरुदेव दत्त. मंत्र जप ही ध्यानाची प्रक्रिया आहे, ज्याद्वारे आपण ईश्वराशी, भगवंताशी, आपल्या सद्गुरूंशी जोडले जातो. आता आपण मंत्रजप का करावा याबद्दल जाणून घेऊयात. मनाचे शुद्धीकरण आणि स्थिरता निर्माण करण्यासाठी मंत्रजप करावा. नकारात्मकतेचा नाश करून सकारात्मक ऊर्जा प्राप्त करण्यासाठी आणि जीवनातील संकटांवर मात करण्यासाठी मंत्रजप करावा. मंत्रजपाचे उच्चार शरीरात आणि मनात कंपन निर्माण करतात, ज्यामुळे शांतता आणि आनंदाची अनुभूती मिळते. मंत्रांच्या लहरींचा प्रभाव मनःशांतीवर आणि एकाग्रतेवर होतो. मंत्र जपासाठी योग्य वेळ म्हणजे ब्रह्ममुहूर्त, म्हणजेच पहाटे चार ते सहा या वेळेत अथवा शांत वेळ जसे झोपण्यापूर्वी. मंत्र जपासाठी शांत, पवित्र आणि स्वच्छ जागा निवडा. मंत्रजप करताना आरामदायी स्थितीत बसा. पद्मासन किंवा सुखासन उत्तम. मंत्रजपासाठी एकशे आठ मण्यांची माळ वापरा. माळेतील प्रत्येक मण्यावर मंत्र जपा. मंत्र जप करताना मंत्राचा उच्चार स्पष्ट आणि भावपूर्ण असावा.
मनाने मंत्राचा अर्थ समजून घेत मंत्रजप करा. या पद्धतीने मंत्रजप केल्याने मंत्रजपाचे फायदे लवकर अनुभवता येतात. आता आपण मंत्रजपाच्या चमत्कारी फायद्यांबद्दल जाणून घेणार आहोत. मंत्रजपाने मन स्थिर होते आणि ताणतणाव दूर होतो. मंत्रजप आपल्याला ईश्वराशी, आपल्या सद्गुरूंशी जोडतो, भगवंताशी जोडतो. मंत्रजपामुळे शरीरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, जी उत्तम आरोग्यासाठी उपयुक्त आहे. मंत्रजपाने नकारात्मकता नष्ट होते अथवा नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. मंत्रजपाने कर्मशुद्धी होते आणि आपल्याला भरघोस यश प्राप्त होते. आता मी आपणासमोर नित्य मंत्र जपामुळे माझ्या क्लायंट्सला आलेले काही अनुभव शेअर करणार आहे. ते पुढील प्रमाणे. माझे एक नाशिक सिडको येथील क्लायंट आहेत. आर्थिक संकटाच्या वेळी मी त्यांना श्री स्वामी समर्थ या स्वामींच्या मंत्राचा जितका शक्य होईल तितका जप सुरू करण्यास सांगितला. काही दिवसात त्यांचे कर्ज फेडण्याचा मार्ग त्यांना स्वामींच्या कृपेने सापडला. एका महिलेला मानसिक ताणतणाव खूप होता. ती मानसिकरित्या खूप अस्वस्थ राहायची. मी त्या महिलेला शिवशंकर भगवानांच्या ओम नमः शिवाय या मंत्राचा जप जितका शक्य होईल तितका नित्य करण्यास सांगितले आणि रुद्राक्षाची माळ वापरायला लावली. त्या महिलेने ओम नमः शिवाय मंत्र जपाला सुरुवात केली. हळूहळू तो मंत्र जप ती वाढवत गेली. त्यामुळे तिला मानसिक शांती मिळाली आणि तिचे गुप्त शत्रू देखील खूप कमी झाले. आमच्या बिल्डिंगमध्ये एका घरातील कुटुंबात सारखी भांडणे होत असत. त्या कुटुंबातील सर्व व्यक्तींना मी घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा सामूहिक मंत्रजप म्हणजे कुटुंबातील सर्व व्यक्तींनी एकत्र बसून मंत्रजप करण्यास सांगितला. त्यानंतर त्यांच्या घरात सकारात्मक वातावरण निर्माण झाले व भांडणेही कमी झाली. मंत्र जपासाठी योग्य मंत्र निवडणे फार महत्त्वाचे आहे. काही सोपे व प्रभावी मंत्र पुढील प्रमाणे: ओम नमः शिवाय, ओम गं गणपतये नमः, ओम विष्णवे नमः, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, इत्यादी. मंत्र निवडताना श्रद्धा आणि भक्ती असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. श्रद्धा आणि भक्ती नसेल तर काहीही उपयोग नाही. ओम नमः शिवाय या महादेवांच्या मंत्राचा नित्य जप केल्यास शांती, सकारात्मकता आणि आत्मिक प्रगती होते. मानसिक त्रास कमी होतो. ओम गं गणपतये नमः या गणेश मंत्राचा नित्य जप केला असता सर्व प्रकारचे अडथळे दूर होतात आणि सर्व प्रकारच्या नवीन संधी प्राप्त होतात. हा मंत्र विद्यार्थ्यांना खूप उपयुक्त असा मंत्र आहे. त्यांच्या विद्याभ्यासात प्रगती होते. पालकांनी आपल्या मुलांकडून या मंत्राचा जप जास्तीत जास्त करून घ्यावा किंवा आपल्या मुलाच्या नावाने इच्छा सांगून पालकांनी ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप अवश्य करावा. श्री गुरुदेव दत्त अथवा श्री स्वामी समर्थ या दोन मंत्रांच्या जपामुळे मानसिक शांती मिळते, गुरुकृपा होते आणि आर्थिक अडचणी कमी होतात, कर्जमुक्ती देखील होते असा अनेकांचा अनुभव आहे. मंत्रजप हा फक्त शब्दांचा जप नाही, तर आत्म्याचा परमात्म्याशी संवाद आहे. जर तुम्ही नियमित मंत्रजप केला तर तुमचे जीवन शांत, समाधानी आणि यशस्वी होईल. आजपासून मंत्रजपाचा मार्ग अवलंबा आणि त्याचे फायदे अनुभवा. शेवटी एकच मंत्र, श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका ही विनंती. धन्यवाद.